bajrangi kawad yatra महोत्सवाचे आयोजन. Akola जिल्ह्यातील Patur येथील प्रसिद्ध सिदाजी व्यायामशाळेच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील bajrangi kawad yatra महोत्सवाचे आयोजन केले आहे. या कावड यात्रेला उज्जैन omkareshwar येथून जलतीर्थ आणण्यात येते. श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी Patur शहरात मोठ्या प्रमाणात कावड यात्रा असते. श्री सिदाजी व्यायाम शाळा कावड यात्रेमध्ये वेगवेगळे देखावे राहतात. ते पाहण्याकरता ग्रामीण भागातून भक्तांची गर्दी उसळते. ही कावड यात्रा खानापूर रोड, टीकेवी चौक, जुने बस स्थानक, संभाजी चौक, गुजरी लाईन चौक येथून निघून Patur येथील प्राचीन काशी कवळेश्वर मंदिर येथे जलाभिषेक करण्यात येते. उज्जैन omkareshwar येथून जलतीर्थ आणण्याकरता मंगेश गाडगे, अनिल तायडे, आशिष निनाळे, शंकर गिरे, कृष्ण काळे, गौरव फुलारी, श्रीकांत राठोड, चेतन गर्जे यांच्यासह बजरंगी मित्र परिवारातील युवकांचा सहभाग आहे. आगामी सोमवारी लाखोंच्या संख्येने भक्तांनी उपस्थित राहण्याचे आवाहन बजरंगी ग्रुपचे मंगेश गाडगे यांनी केले आहे.
अशीच नवनवीन माहिती आणि व्हिडिओसाठी BAnews24 चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.